कशा आहात सर्वजण? होप्स सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, मी साक्षी शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप आणि खूप सारं स्वागत करते. आत्ता तुम्ही आल्यापासून एक दोन व्लॉग बघितले. आत्ता सर्वांना माहिती आहे की मी व्लॉग स्टार्ट केलेत आणि मला येऊन जवळजवळ आत्ता 4-5 दिवस झालेले आहेत. 21 तारखेलाच मी इथे आलेली आहे. पण आत्ता मी मम्मीकडे आले आणि मम्मीकडे आल्यानंतर मला तिकडे घरी फोन बघायला नाही झाला. कमेंट पण मी जास्त रीड नाही केल्या, जेवढ्या केल्या तेवढ्यांना मी रिप्लाय केलेलाच आहे. बट जेव्हा मी श्रीषाच्या ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ पोस्ट केला, त्याच्यानंतर सगळ्या खाली कमेंट फक्त आणि फक्त दीक्षाच्या होत्या की दीक्षासोबत बोलती का किंवा तू आणि दीक्षा भेटला का. आता काही जण नवीन असतील चॅनलला आपल्या, तर त्यांना दीक्षा कोण हेच माहीत नसेल. त्याच्यामुळं सुरुवात मला एकदम अगदी पहिल्यापासून करावी लागणार आहे. तर मी मम्मीकडे आत्ता आले, आमचं छान welcome वगैरे झालं, त्याचा व्हिडिओ याच्यानंतर येईल. बट मला सगळ्यात पहिलं असं गरजेचं वाटलं की लोकांना आता आपल्या दुसऱ्या व्हिडिओची जास्त आतुरता आहे. ज्या मला कमेंट आल्या होत्या खाली सगळ्या की दीक्षा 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 दीक्षा, एकच कमेंट आहे सगळ्यांची आणि सगळ्यांना खूप जास्त आतुरता आहे की मी बोलती का, मी बोलती का नाही, कोण आहे दीक्षा, कुठे असते दीक्षा, काय करते दीक्षा. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आणि मी तुम्हाला सगळ्या या प्रश्नांची उत्तरं देईल. मी आल्यानंतर मी कमेंट बऱ्याच पाहिल्या. मग मला मम्मी वगैरे म्हटले की तुला भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, तर तू पटकन एकदा व्हिडिओ बनवून टाक आणि मग त्याच्यानंतर मी बाकीचे सगळे व्हिडिओ बनवेल. म्हणजे जे वेलकमचा व्हिडिओ आहे तो वेलकमचा व्हिडिओ येईल आपला की श्रीषाचं किती सुंदर welcome झालं मम्मीकडे, तिच्या मामाकडे, किंवा श्रीषासाठी किती सारे गिफ्ट भेटले, हे सगळे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. जसं की मी तुम्हाला क्वार्टरला असताना सांगितलेलं की आपल्याला श्रीशूचा अन्नप्राशनचा वगैरे व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. बट त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा एकच टॉपिक होता ज्याच्या मला भरपूर साऱ्या कमेंट आहेत, तर दीक्षा. तर आज मी पहिले तिच्यावरती बोलणार आहे आणि बोलून मग हा व्हिडिओ आपण जेव्हा पोस्ट करू त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे आपले व्हिडिओ येतील एक एक. बघा आपण सुरू करतोय व्हिडिओ. तर आता जे माझ्या चॅनलला नवीन आहेत लोकं, त्या बऱ्याच जणांना आता माहीत नाही आहे, कारण 1.5 ते 2 वर्षांचा कालावधी निघून गेलेला आहे. आणि निघून गेल्यानंतर तर बघा आपण इथंपर्यंत आलतो. मी मध्येच व्लॉग बंद केला कारण श्रीषा रडत होती, तर तिला घ्यायचं होतं, तर तिला घेतलं, तिला समजावलं आणि आता मी पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करते आहे. तर बघा, सगळ्यात पहिले सगळ्यांना जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना पडलेला प्रश्न की दीक्षा कोण.
जुने जे आहेत, जे मला पहिल्यापासून फॉलो करतात किंवा इंस्टाग्राम थ्रू फॉलो करतात, कोणी मला टिकटॉकपासून फॉलो करतं, तर त्या सगळ्यांना माहिती आहे की <clears throat> दीक्षा कोण आहे. पण जे नवीन आहेत त्यांना माहीत नाही आहे. तर सगळ्याला सांगेल की दीक्षा म्हणजे माझी बहीण. तर बघा, दीक्षा माझी बहीण आहे आणि सगळ्यांना, तर बघा, दीक्षा म्हणजेच माझी बहीण, माझी सख्खी बहीण. तर बऱ्याच जणांना आता एक 1.5-2 वर्षापासून गॅप झाला, माझ्या व्लॉगिंगमध्ये ती दिसत नाही आहे. म्हणजे ती कुठेच नसेल दिसली, इंस्टाग्रामला पण नसेल दिसली, व्हॉट्सअपला तर नसेलच दिसली, यूट्यूबला पण नाही आहे. मला बऱ्याच वेळा कमेंट पण यायच्या की दीक्षा कुठे, दीक्षा काय करते, दीक्षा आता व्हिडिओमध्ये दिसत नाही. पण आता तुम्हाला सगळ्यांना मी स्टोरी सांगते. आता जे होते त्यांनी अगोदरचे व्लॉग्स पण आहेत, त्याच्यामध्ये पण सगळ्यांना माहीत असेल की काय विषय होता, काय मॅटर झालेला. पण आता तुम्हाला थोडक्यात मी सांगते. आता मी पूर्ण सगळी स्टोरी नाही सांगत बसत, आता मी थोडक्यात सांगते की दीक्षूने म्हणजे घरात इंटरकास्ट तिने लग्न केलं. घरात तिने सांगितलं नाही. तिने लव्ह मॅरेज केलं. आता सांगायचं झालं तर सरळ भाषेत तिने लव्ह मॅरेज केलं, घरात एक्सेप्ट नव्हतं. तिने घरात सांगितलं होतं, असं नाही की घरात नव्हतं सांगितलं, घरात सांगितलेलं, पण घरात एक्सेप्ट नव्हतं. तर मग तिने तिच्या मनाने केलं, कारण आता ती 18 वर्षाची झाली, ती तिचे डिसिजन घेऊ शकत होती, तर तिने तिचा डिसिजन घेतला. पण तेव्हा आम्ही सगळेजण खूप रागात होतो की करायला काही हरकत नाही आहे, कारण आता माझे पण बरेच सारे फ्रेंड्स आहेत जे माझ्यासोबत आहेत किंवा आत्ता सध्यासुद्धा जनरेशनमध्ये जे सुरू आहे त्याच्यानुसार काही प्रॉब्लेम नव्हता. पण डिसिजन असा तिने चुकीचा घेतलेला की आम्हाला वाटायचं की पहिले ती तिच्या म्हणजे सेटल व्हावी, तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहावी, तिचं स्वतःचं करिअर तिच्या हातात असावं. म्हणजे समोरचा व्यक्ती कसा पण असू देत, घर कसं पण असू देत, मोठ्या घरी असू देत, छोट्या घरात असू देत, पण ती जर तिच्या पायावर उभी असली तर आम्हाला काही टेन्शन नव्हतं. त्याच्यामुळं सगळे घरचे तिच्या अगेन्स्ट होते किंवा सगळे खूप जास्त रागात होते. तुम्ही पण माझ्या तोंडून बरंच काही काही तिच्याबद्दल ऐकलं असेल. एक वेळ तर अशी झाली की मी व्हिडिओमध्ये किंवा कमेंट्समध्ये पण हे बोलायची की ती आमच्यासाठी मेलेली आहे किंवा तुम्ही तिचं नाव नका घेऊ, आम्ही तिला ओळखत नाही वगैरे वगैरे, भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या. पण त्याच्यानंतर आता मी प्रेग्नेंट राहिली. मी इथून क्वार्टरला गेले, हा सगळा ड्रामा झाला. म्हणजे घरचे पण खूप लॉस गेले होते, त्यांना कसं बसं त्यातून मी बाहेर काढलं. सगळं नॉर्मल झालं. त्याच्यानंतर मग फौजींसोबत गेले. त्याच्यानंतर माझी प्रेग्नन्सी, मग प्रेग्नन्सी झाल्यानंतर मला वाटते नंतर पूर्ण 9 महिने गेले, डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर म्हणजे ती सतत सगळ्यांना मेसेज करायची, मला मेसेज करायची बोल म्हणून, मम्मीला मेसेज करायची. पप्पांना तिने कधी धाडस नाही केलं मेसेज करायचं किंवा दुसऱ्या कोणाला मेसेज करायचं धाडस नाही केलं. पण ती मम्मीला वगैरे सतत मेसेज करायची की मला बोल, मला बोल, मला बोल म्हणून. पण मम्मी बोलायची अधूनमधून, मम्मीला मेसेज करायची, खूप जास्त रडायची, सिम्बॉल वगैरे पाठवायची. मग मम्मी थोडंफार बोलायची की तू ये. मम्मी फक्त एवढंच तिला म्हणायची की तू ये, तू ये, रिटर्न ये. मग त्याच्यानंतर झाली श्रीषा. मग ती असं बोलते की श्रीषा माझ्यासाठी खूप जास्त लकी आहे. मग श्रीषा झाल्यानंतर तिने खूप हट्ट धरला की मला तिला एकदा तरी पाहायचं आहे, मला येऊ द्या, त्या छोट्याशा जीवाने काय केले त्या लहान बाळाने, मला फक्त लांबून तरी तिला बघू द्या. मग खूप हट्ट, खूप हट्ट केला. त्याच्यानंतर मग मी मम्मीला एकदा म्हटलं, सहज म्हटलं, ती एवढा मेसेज करते तर बोलू म्हटलं तिला एकदा, बघू काय होतं, येईल बघून जाईल म्हटलं. आपण कोणी बोलायला नको, पण ॲटलिस्ट ती येईल, तिला बघेल आणि निघून जाईल. पण म्हणतात ना, शेवटी रक्ताचं ते रक्ताचं नातं असतं आणि आपला माणूस एवढ्या दिवसातून असं फोनमध्ये बघणं, व्हिडिओमध्ये बघणं आणि त्या माणसाला असं समोरासमोर प्रत्यक्षात बघणं, त्यात खूप डिफरन्स असतो. आणि ते प्रेम, ती माया एवढ्या दिवसांची. तर ती आली, आल्यानंतर मग आल्या आल्या एकदम खूप जास्त मोठ्याने रडायला लागली. मग ती रडायला लागली की मम्मी रडायला लागली, मम्मी रडायला लागली की ती माझ्याच गळ्यात पडली, मग मी रडायला लागले. मग झालं, म्हणजे एवढ्या दिवसांचा इतका राग तिच्याबद्दल, इतकी कडवाट मनामध्ये म्हणजे निर्माण झाली, इतकं आम्ही तिला काही काही बोलायचो, पण एका क्षणामध्ये, एका सेकंदामध्ये ते सगळा राग निघून गेला. म्हणजे तिने त्या पाठीमागं काय केले, म्हणजे 1.5 वर्षापूर्वी तिने काय केलेले ते सगळं विसरून सगळ्यांनी मग तिला जवळ घेतलं, सगळेजण रडले. मग परत तिने सगळ्यांची माफी वगैरे मागितली. ती म्हटली माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, पण आता मी माझ्या पायावर उभी आहे किंवा मी स्ट्रगल करते आहे, मी माझी स्वतःची लाईफ स्वतः घडवते आहे, मला कोणाचीच गरज नाही आहे. मम्मीला म्हटली. मग की बाबा नंतर पप्पा आले, पप्पा बाहेरच होते जेव्हा ती घरी आली होती तेव्हा. नंतर मग मी पहिले पप्पांना समजावलं, मी पप्पांना समजावल्यानंतर मग ती पप्पांच्या समोर आली. पप्पांच्या समोर आल्यानंतर तिने पप्पांची माफी मागितली वगैरे. मग पप्पा एवढंच बोलले तिला की मला फक्त तुला सक्सेस होताना पाहायचं आहे, मग ती तू कसं पण हो, तिथं राहून सक्सेस हो, इकडे येऊन सक्सेस हो, फक्त मला तुला मोठं झालेलं बघायचं आहे. तुझ्या मनगटात आम्हाला बळ दिसलं पाहिजे किंवा तुझ्या मनगटात बळ आले हे आम्हाला जाणवलं पाहिजे. पप्पा खूप रडले जेव्हा ती आली, पप्पांनी तिला मिठी मारली आणि पप्पा भरपूर रडले, ती सुद्धा भरपूर रडली. मग पप्पांनी फक्त एकच शब्द सोडला की मला बाकी काहीच नको आहे, मला फक्त तुला सक्सेस होताना पाहायचं आहे. मग तिचं स्ट्रगल बघतच होतो, म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट जे माझे फ्रेंड्स आहेत, जे माझे रिलेटिव्ह कझन वगैरे आहेत, माझे रिश्तेदार आहेत, जे माझे चुलता चुलती असतील किंवा बाकीचे असतील, तर ते तिला बोलत होते. त्याच्यामुळे त्यांच्याकडून तिचं बरं वाईट समजत होतं किंवा सांगत होते ते, तिचं असं आहे, तिचं तसं आहे, तिचं असं चाललं आहे, तिचं तसं चाललं आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये आम्हाला काय झालं होतं की जे तिकडचे लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला सगळं खोटं सांगितलं गेलं होतं. जे बाहेरचे लोक होते ते सगळं त्यांच्या फॅमिलीबद्दल सगळं खोटं. आम्ही पर्सनली कधीच तिथंपर्यंत गेलो नाही, पोहोचलो नाही, तिथलं काही बघितलं नाही. पण आम्हाला सगळं खोटं सांगण्यात आलं होतं की ही फॅमिली अशी आहे, तशी आहे, लोक तशी आहेत, अशी आहेत. पण पर्सनली जेव्हा ती स्वतः इथं घरात आली, तिने ती सगळी लाईफ सांगितली किंवा तिला कसे ठेवतायत हे तर सोशल मीडियाला सर्वांना दिसतच होतं की ती तिथं किती खुश आहे किंवा ते लोक तिला किती छान ठेवतायत. आणि आता तर तुम्ही बघताय की काय सुरू आहे आता. एवढं सोनं नाणं देऊन, एवढं थाटामाटात लग्न करून, एवढं सगळं करून पण मुलींना त्या टोकाला जावं लागतंय किंवा मुलींना त्यांचे प्राण गमवावे लागतायत. आत्ताचाच किस्सा आहे, 7-8 दिवस झाले. सोशल मीडिया किंवा न्यूजला सगळीकडे एकच गोष्ट चालली आहे. तुम्ही बघू शकता मुलींची लाईफ. त्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या मनाने केलं किंवा त्यांना साथ देणारा जर एखादा मुलगा असेल तर अरेंज मॅरेज करणारे सुद्धा किती घरं आत्ता उद्ध्वस्त झालेली आहेत किंवा अरेंज मॅरेज करून सुद्धा पोरी रडतायत की आमच्या सासरी असं आहे, आमच्या सासरी तसं आहे. मग जे मला पण भरपूर मुलींनी समजावलं, म्हटले साक्षी आता बराच दिवस निघून गेलेले आहेत, तिला तिची चूक समजली आहे, ती तुमच्या लोकांना मेसेज करते की मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, पण यातून पण मी माझं करिअर करते आहे. मेकअप आर्टिस्ट असेल, तिने मेकअप आर्टिस्टचं केलं, तिला त्याच्यामध्ये लहानपणापासून तिला खूप जास्त आवड होती. तुम्ही माझे पहिले व्हिडिओ तर बघतच होते इंस्टाग्रामचे वगैरे की तिला तिचे सगळे माझे मेकअप व्हिडिओ असतील करायचे काय, तर तिला आवड होती या सगळ्या गोष्टींची. त्याच्यामुळे तिने मेकअप आर्टिस्टचा आत्ता कोर्स केला, त्याच्यानंतर ती अकॅडमी वगैरे पण करते आहे. त्याच्यामुळं जेव्हा आम्हाला जाणवायला लागलं की ती तिचं करिअर आता सेट करते किंवा तिच्या मनगटामध्ये बळ आले की तिला आता कोणाची गरज नाही आहे की कोणी मला सांभाळेल आणि मी कोणाच्या तरी दारात जाऊन राहील. इन फ्युचर काही जरी गोष्टी झाल्या तरी ती सक्षम आहे तिच्या स्वतःची लाईफ घडवायला किंवा फ्युचरमध्ये पुढं जाऊन सेटल व्हायला ती आता स्वतःच खंबीर आहे. त्याच्यामुळं घरच्यांनी डिसिजन घेतला की जाऊ दे, तिला आता माफ करायचं, तिला आता आपल्या सपोर्टची जास्त गरज आहे, तिला काही नको आहे, तिच्या घरचे तिला खूप चांगले ठेवत आहेत, तिला फक्त आता आमचा एक सपोर्ट म्हणजे आमची तिला एक साथ हवी आहे की आम्ही तिला बोलावं, आमचे फक्त मायेचे प्रेमाचे दोन शब्द तिच्यासाठी खूप मोठी तिची ही असणार आहे, तिची ताकद असणार आहे तिला लढाईसाठी, तिचं स्ट्रगल करण्यासाठी. त्याच्यामुळं मग मी पण थोडंसं माझा राग शांत केला, कारण सगळ्यात जास्त राग मलाच होता, पण मीच थोडासा राग माझा आवरला, मीच माझा थोडासा राग शांत केला, मीच घरच्यांना समजावलं आणि मग आत्ता ती आमच्यामध्ये आहे. आणि सगळ्यांना एकच क्वेश्चन होता की तू बोलतेस का? तर हो, मला आनंदाने एकदम हॅप्पीली तुम्हाला सांगायला आवडेल की हो, मी तिच्याशी बोलते आणि मीच नाही तर माझी पूर्ण फॅमिली आता तिच्यासोबत बोलते. ती येती जाती राहती मस्त निवांत, तिचं माहेरचं सुख ती घेती, तिच्या सासरीसुद्धा तिला खूप छान ठेवतात, ती तिथं पण जाऊन तिथं पण मस्तच राहती, तिथं पण तिला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि तिला इथं पण काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि इन फ्युचर जरी तिला असं वाटलं की बाबा मला थोडासा त्रास होतोय किंवा मला कुठल्या गोष्टींची कमी जाणवतीये, तरीसुद्धा तिला इकडची कधीच साथ कमी पडणार नाही किंवा तिला कधीच कोणत्या गोष्टींचं असं जाणवून देणार नाही आम्ही की बाबा तू तुझ्या मनाने केलं किंवा तू तुझं असं झालं किंवा तू तुझं तसं झालं. आत्ता एकदम, कारण या गोष्टी पहिलेच मी मम्मी पप्पांना म्हणायचे की या गोष्टी अगदी नॉर्मल आहेत, लव्ह मॅरेज. पण थोडंसं त्यांनी चुकीचा डिसिजन हा घेतला की त्यांनी खूप लवकर या गोष्टी केल्या. म्हणजे हा बालिशपणा म्हणला तरीसुद्धा चालेल की त्यावेळेस खरंच हा बालिशपणा होता. पण आता ती मॅच्युअर झालेली आहे, तिला चांगल्या वाईट गोष्टी कळतात, बाहेर राहून आली आहे. जेव्हा ती बाहेर गेली तेव्हाच तिला चांगल्या वाईट गोष्टी कळाल्या, तेव्हाच तिला अक्कल आली की आपण काय करतोय. पण यातून पण तिने हा मार्ग निवडला की पण मी जिथं पण आहे तिथून मी माझं करिअर सेट करणार. असं नाही म्हटली की बाबा आता मला मी या चांगल्या घरातून गेली आहे तर मला असं पाहिजे तसं पाहिजे. तिनेसुद्धा तिच्या सगळ्या सवयी बदलल्या किंवा समोरचा व्यक्ती जो कोणी असेल त्याच्या तिने सगळ्या सवयी बदलल्या किंवा त्याची पूर्ण लाईफ तिने सेट केली एवढ्या 1-1.5 वर्षांमध्ये. आणि ते आम्हाला दिसलं. जेव्हा दिसले चेंजेस तेव्हा जाऊन आम्ही म्हटले की हां ठीक आहे, सगळं ओके आहे, तर आता आपल्याला तिला माफ करायला किंवा आपण तिला एक्सेप्ट करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही तिला एक्सेप्ट केले आणि असं राग राग एक्सेप्ट किंवा कोणत्या तरी तिला खूप त्रास आहे आणि म्हणून आम्ही एक्सेप्ट केले अशातला अजिबात भाग नाही आहे. ती तिकडे पण खूप खुश आहे आणि ती इकडे पण आत्ता हॅपीली सगळ्यांसोबत खूप छान आहे. तिच्या मनाने तिला जेव्हा यायचं तेव्हा येती जाती राहती, मस्त निवांत एन्जॉय करती. पण आता बरेच लोक असे असतात की चांगले पण बोलणारे असतात, वाईट पण बोलणारे असतात. जेव्हा त्या गोष्टी झालत्या तेव्हा पण मला बऱ्याच जणांनी समजावलेलं की साक्षी जाऊ दे, झाली आहे चूक, खूप लहान वयात चूक झाली, पण हेच वय असतं भरकटण्याचं. ज्यांनी मला चांगल्या सजेशन दिलं त्याच्यासाठी तर thank you असणारेच नेहमी, ऑलवेज ते माझे गुड विशर्स आहेत आणि हमेशा ते राहतील माझ्यासाठी. पण काही लोकं असतात जे आता काय करणार, फेक ID काढणार किंवा उगाच काहीतरी बकवास कमेंट करणार खाली. पण त्या बकवास कमेंट करणाऱ्यांना पण मी एकच सांगेन, तुमच्यासाठी पण माझं ऑलवेज welcome असणार आहे माझ्या व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये, थँक्यूसुद्धा असणार आहे. आणि जे चांगले आहेत तर ते तर चांगले आहेतच माझ्या सपोर्टमध्ये, त्यांनाचा तर काही विषय येणारच नाही आहे. त्याच्यामुळं ही सगळ्यात खूप मोठी गोष्ट मला क्लिअर करायची होती की आता तिला एक्सेप्ट केलं का नाही, बोलता की नाही. तर हो, मी एक्सेप्ट केलेलं आहे. मीच नाही, सगळ्या फॅमिलीने एक्सेप्ट केलेलं आहे. आम्ही बोलतो आणि ती खूप खुश आहे आत्ता सध्याच्या लाईफमध्ये, तर ती खूप जास्त खुश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिने तिचं करिअर सेट केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला फक्त तिच्या करिअरचं जे टेन्शन होतं की बाबा तिने तिचं करिअर सेट करावं, तर तिने तिचं करिअर सेट केलं आणि तिने दुसऱ्या कुठल्या गोष्टींचा पण लगेच विचार नाही केला. त्याच्या अगोदर तिने करिअर सेट केलं आहे आणि आता इथून पुढं पण अशीच ती खूप पुढे जाईल हीच फक्त देवाकडे एकच प्रार्थना करायची आहे की ती खूप पुढे जाऊ देत आणि अशीच आमच्या सगळ्यांसोबत हसत खेळत राहू देत. बस एवढंच आम्हाला हवं आहे, बाकी काही नाही आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते, कारण मी आले मम्मीकडे. मम्मीकडे आल्यानंतर जो मी व्लॉग टाकला श्रीषाच्या ट्रॅव्हलिंगचा, त्याच्यामध्ये सगळ्या एकच कमेंट्स होत्या की बाबा दीक्षा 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 दीक्षा. तर त्याच्यामुळं मी म्हटलं की आत्ता मम्मीकडे आल्यानंतर पण खूप सुंदर welcome वगैरे केलेलं आहे माझं, तर तो पण व्हिडिओ येईलच तुमच्यापर्यंत. पण त्याच्या अगोदर मला हा व्हिडिओ गरजेचा वाटला की मी हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवावा, कारण मग खूप जणांची आतुरता होती. जे जुने लोक आहेत त्यांना तर माहीत होतंच, म्हणून मी इथून स्टार्टिंग केलं की कोण आहे दीक्षा, कारण जे नवीन व्हिडिओला आपल्या जोडले गेलेले लोक आहेत त्यांना बऱ्याच लोकांना माहीत नाही की दीक्षा कोण आहे, काय आहे, काय कसं ते. पण त्याच्यामुळं मी सगळं तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं आणि मी तुम्हाला हे पण सांगते की आम्ही हॅपीली सगळ्यांनी एक्सेप्ट केलेलं पण आहे. सो तुमचे काही डाऊट तर नसतीलच पहिली गोष्ट, कारण सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे डाऊट तर नसतीलच. पण जरी ते डाऊट काही असतील तुमचे तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुमचे काय डाऊट आहेत किंवा आत्ता त्याच्यामध्ये पण तुम्हाला काय प्रश्न पडलेले आहेत, तर त्याची पण तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये उत्तरे येतील. जे तुमचे पुढचे व्लॉग माझे जसे जसे आता डेलीमध्ये येतील त्याच्यामध्ये मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेल. सो व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा. आणि हां, जर तिला तुम्हाला पाहायचं आहे माझ्यासोबत तर त्यासुद्धा कमेंट खाली करा ह्या व्हिडिओच्या खाली की आम्हाला दोघींचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा ती मला तुमच्यासोबत, कारण तिला पण बोलवून घेतले, ती सुद्धा आत्ता इथे आहे, मी व्हिडिओ करते, मी बोलतीये, तर ती माझ्या शेजारीच आहे. पण मी या व्हिडिओमध्ये तिला लगेच घेणार नाही आहे. तुम्ही फक्त मला कमेंट करा खाली. भरपूर साऱ्या जेव्हा कमेंट्स येतील की बाबा हा दीदी तुमच्या दोघींचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा तीचसुद्धा तुमच्यासोबत मला यूट्यूब व्हिडिओमध्ये पण बघायची आहे दीक्षा तुम्हाला, तर मला नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपला तिच्यासोबतच येणार आहे, कारण welcome वगैरे करताना तर ती होतीच, त्याच्यामुळं ती तर येणारच आहे व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तरी पण जर तुम्हाला व्हिडिओ बघायला खरंच तुम्ही खूप जास्त आतुर असाल तर लगेच सांगा, का लगेच मी दुसऱ्याच दिवशी तो व्हिडिओ पोस्ट करेल. सो बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या आणि हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. धन्यवाद.